सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमणापूरच्या होळी चौकात मोठ्या उत्साहात होलिका दहन पारंपरिक उत्साहात. भारतीय सणामध्ये होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणातून वाईट गोष्टींना तिलांजली तर चांगुलपणा कायम ठेवत गुण्यागोविंदाने वागण्याचा संदेश देत असते. होळी सणाचा दुसरा दिवस म्हणजे धुळवड. ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच हा सण खूप उत्साहात साजरा करतात. मार्च महिना सुरू झाला की सर्वांना या सणाची उत्सुकता असते. होलिका दहन या दिवसाला पौराणिक आधार असला तरी या सणाचा मूळ अर्थ आज समजून घेण्याची संख्या बोटावर मोजण्याइतपत राहिलेली आहे. होळी रे होळी पुरणाची पोळी म्हणत होलिका दहन उत्साहात साजरा करतात. गावासह शहरात सुद्धा होळी पेटवतात. बाजारपेठेत बच्चे कंपनीसाठी डिमड्या, रंगीबेरंगी मुखवटे, पुंग्या, टोप्या, केसांचे विग विक्रीस येतात. पलूस तालुक्यातील amanapur येथे होळी चौकात होलिका दहन सण लोकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. बारा बलुतेदार पंच मानकरी यांच्या उपस्थितीत होलिका दहन करण्यात आले. यावेळी परिसरातील सर्व महिला, पुरुष, बालगोपाल मोठ्या संख्येत उपस्थित होते. हुताशनी पौर्णिमा. हुताशन म्हणजे हुत पदार्थाचे दिलेल्या आहुतीचे अशन, अर्थात भक्षण करतो तो अग्नी. विशेष रूपात अग्नीचे पूजन करण्याची पर्वणी म्हणून ही हुताशनी पौर्णिमेचे महत्त्व अधोरेखित होत आहे. या पर्वावर साजरा होणारा उत्सव होलिका होळी, शिमगा या नावानेही ओळखला जातो. होलिकोत्सव, धुलिकोत्सव आणि रंगोत्सव असे तीन वेगवेगळे दिनविशेष यात अंतर्भूत असतात.